नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 36 साईज डबल कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. या ब्लाऊजचं एकदम परफेक्ट फिटिंग येतं आणि पहा, ज्यांना जी सिंगल कटोरीचं आपण जे ब्लाऊज कट करतो त्यामध्ये टोक येतं, म्हणून ज्यांना सिंगल कटोरी ब्लाऊज जे आवडत नाहीत त्यांच्यासाठी खास डबल कटोरी ब्लाऊज आहे आणि दिसायलाही छान दिसतं. तर या इथे पहा, मी 36 साईजचं ब्लाऊज कट करणार आहे. तर या इथे मी पूर्ण उंची घेतलेली आहे 13.5 इंच आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून आपण नेहमीप्रमाणे 14.5 इंचावरती उंची टाकणार आहे. छाती आहे, छातीचा चौथा भाग 9 इंच आणि त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. 10.5वरती पूर्ण घडी येणार आहे. कंबर 30 आहे, त्याचा चौथा भाग करायचा, प्लस त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी घ्यायचा आहे आणि प्लस 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. पुढचा गळा 6 असणार आहे, मागचा गळा 10, कटोरी मी 5 घेणार आहे, शोल्डर 5.5 इंच, मुंडा 6 आणि गळा रुंदी या इथे फक्त मी 2 इंच घेणार आहे कारण डीप गळा आहे. तर या इथे मी पेपर घेतलेला आहे. आता जी आपण मापे पाहिली त्या मापानुसार आपल्याला पेपर कट करायचा आहे. तर या इथे 14.5 इंचावरती पहा मी उंची कट केलेली आहे. आपल्या ब्लाऊजची उंची आहे 13.5, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 14.5 इंचावरती पेपर कट करून घेतला. आता या इथे शोल्डर टाकूया. शोल्डर घेणार आहे मी 5.5 इंच. अजून एकदा आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि मुंड्याचं मार्किंग करूया या पद्धतीने. मुंडा या इथे 6 इंच घेणार आहे. आता या इथे ही मुंड्याची लाईन ओढून घेऊया आणि या पॉईंटपासून ही जी आहे ती लाईन ओढून घ्यायची आणि या लाईनवरती आपलं चेस्टचं मार्किंग येणार आहे. तर चेस्टचा चौथा भाग येतो 9 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता या इथे कंबर आहे 30, तर त्याचा चौथा भाग पहा 7.5 इंच आहे आणि त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स केलं, 8.5 इंच या इथे मी घेतलेलं आहे. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. आता हे पॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया आधी. या इथे मी हे पॉईंट जोडले. आता मुंड्याला आकार देऊया. तर पहा, आधी मुंड्याला आकार देण्याच्या आधी जी मुंड्याची उंची घेतलेली आहे आपण त्याचा मध्य करायचा आहे. असं केल्याने मुंड्याला परफेक्ट आकार येतात. इथे अर्धा इंच घेणार आहे आणि परत इथे अर्धा इंच घेणार आहे. हे जे पॉईंट आहेत ते मी प्रत्येक कटिंगमध्ये सांगत असते. 1.25 इंचावरती मी पाठीमागचा मुंडा घेणार आहे आणि पुढला मुंडा 0.75 इंचावरती घेणार आहे.
अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला या इथे कटिंग पाहायचं आहे. सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या इथे मी मुंड्याला आकार दिला पहा या पद्धतीने. आता या पॉईंटपासून अगदी गोलाकार देतच आपल्याला या पॉईंटला नेऊन जोडायचं आहे. आकार अगदी व्यवस्थित आले पाहिजेत याची काळजी घ्यायची. आता पुढचा मुंडा पहा या पद्धतीने फक्त ड्रॉ करणार आहे. जर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत असेल, पुढच्या मुंड्यामध्ये इथे घोळ येत असेल तर इथे पाव इंच यायचं आणि आकार जोडला तरी चालेल. आता गळा रुंदी, फक्त गळा रुंदी मी या इथे 2 इंच घेणार आहे. पुढचा गळा आहे 6, तर 6.5 इंचावरती मार्किंग करायचं. 2.5 इंच मी खाली घेतलेला आहे, वरती 2 इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडला मी जरा ब्रॉड केलेलं आहे. आणि या इथे असा बॉक्स तयार करून मी गळ्याला आकार देऊन घेतला. इथे 2.5 इंच, इथेही 2.5 इंच. इथे पहा क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी मी 0.75 इंच घेतलं आणि इथून मी क्रॉसपट्टीला असा आकार दिला. अगदी व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे या इथे. आता ब्लाऊजवरती कटोरी 5 इंच आलेली म्हणून मी या इथे 5 इंच घेणार आहे. पहा 5 इंच घेतलं, अजून एकदा मी 5 इंच घेतलं. परत इथे गळ्याजवळ आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. आता आधी हे पॉईंट जोडून घेऊया आणि नंतर हे पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे कटोरीला. या इथे मी कटोरीला अगदी व्यवस्थित असा आकार देऊन घेतला. तर पहा या पद्धतीने जसं आपण सिंगल कटोरी जर पेपर कटिंग करतो त्या पद्धतीनेच मी सर्व या इथे मापे टाकलेली आहेत. तर यापासूनच आपल्याला डबल कटोरी तयार करायची आहे. तर इथे पहा मी 0.25 इंच असं गळ्याकडे डाऊन केलेलं आहे, यामुळे शोल्डर उतरत नाहीत. तर चला आता आपण हे सर्व कटिंग करून घेऊया आधी.
आधी पाठीमागचा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करत आपल्याला दोन्ही पार्ट जे आहेत ते सेपरेट करायचे असतात. तर पहा अशा पद्धतीने हे आपले दोन्ही पार्ट सेपरेट होतात. तर बॅक पार्ट जो आहे तो आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट पार्टचं कटिंग करूया. तर पहा अशा पद्धतीने मी जो आकार आहे पुढचा तो कट करून घेतला. तर आता आपण क्रॉस पट्टी वेगळी करूया. आणि इथे शोल्डर आपल्याला इकडे कट करायचे आहेत. बॅक पार्टलाही असंच करायचं आहे. तर पहा मी नेहमी सांगत असते क्रॉस पट्टी आपल्याला उंचीमध्ये वाढवायची आहे, तर इथेही तसंच करायचं आहे, अर्धा इंच वाढवायची आहे. आणि हा जो पार्ट आहे तो आपल्याला इकडे अर्धा इंचाने इकडे असा कट करून काढायचा आहे. आपण बॅक पार्टला पहा कट करतो टक्सपासून थोडंसं तिरकं, कारण टक्स दिल्यानंतर पाठीमागचा भाग तिरका होतो, म्हणून त्यासाठी आपल्याला या इथे पुढचा आणि पाठीमागचा भाग बरोबर येण्यासाठी या इथे हे कट करून काढायचं आहे. तर पहा डबल कटोरी तयार करण्याआधी मी तुम्हाला या इथे सिंगल कटोरी ड्रॉ करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी एकदम साध्या पद्धतीने म्हणजे कोणालाही समजेल आणि कोणीही पटकन कट करून ब्लाऊज शिवू शकेल या पद्धतीने मी तुम्हाला या इथे डबल कटोरी कट करायची दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी या इथे जसं आपण सिंगल कटोरी वाढवतो त्याप्रमाणे मी ही कटोरी वाढवून घेणार आहे. तर ही कटोरी आहे अशी आधी ड्रॉ करून घ्यायची. ड्रॉ केल्यानंतर इकडे 1.25 इंच, या साईडला 1.25 इंच, इथे 1.25 इंच आपण नेहमीप्रमाणे वाढवतो आणि इथे अर्धा इंच वाढवायचं आहे. सिंगल कटोरी पहिल्यांदा आपण कट करून घेऊया, त्यापासून डबल कटोरी एकदम सोपं आहे डबल कटोरी कट करणं.
इथे तर याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. सव्वा सव्वा इंचाने वाढवलेली आहे मी या इथे कटोरी, 1.5 इंचाने वाढवली नाही, कारण आपण डबल कटोरी कट करणार आहे, तर डबल कटोरीमध्ये टक्स जास्त नसतो. इथेही मी 1.25 इंच घेतलं. आता इथे पहा, या पद्धतीने आपल्याला ही कटोरी तयार करायची आहे. तर तुम्ही या इथे कटोरीचा आकार पाहू शकता किती छान आलेला आहे. मी बऱ्याच वेळा तुम्हाला कटोरी कशी वाढवायची हे सांगितलेलं आहे. तर आता आपण ही कट करून घेऊया. आता ही आपली सिंगल कटोरी तयार आहे. तर याचा असा दुमडून सेंटर करायचा आणि टक्स देऊन घ्यायचा पहिल्यांदा. तर अशा प्रकारे सेंटर केला आणि इथे पहा मी 1.5 इंच टक्सची रुंदी घेतलेली आहे आणि या इथे 3 इंच उंची घेतलेली आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो त्याप्रमाणे असा टक्स देऊन घ्यायचा. आता ओपन केलं की हे असा टक्स दिसणार आहे. तर पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा टक्स आहे तो कट करून काढायचा आहे डबल कटोरी बनवण्यासाठी. या पद्धतीने मी हा टक्स कट करून काढला. आता हे जे टक्स आहेत ते आपल्याला या पद्धतीने दुमडायचे आहेत. पहा, हा मी स्ट्रेटमध्ये दुमडला, परत हा असा स्ट्रेटमध्ये दुमडायचा, म्हणजे आपल्याला हे जे आकार आहेत ते मिळून जातात डबल कटोरीचे. तर इथून हा आकार आपला तयार झालेला आहे आणि इथून हा. तर पहा, लगेचच आपल्याला आकार मिळाले या पद्धतीने. आता हे आपण कट करून काढूया.
आता या इथे मात्र हे टक्स जो आहे तिथे थोडंसं राहिलं पाहिजे, या पद्धतीने कट करून काढायचं आहे. हे दोन्ही भाग सेपरेट करायचे नाहीत, हे असंच ठेवायचं आहे. तर आता हा जो पार्ट आहे तो आपण वाढवून घेऊ. आता मी हा जो पार्ट आहे तो आहे असा ठेवला. आणि तो आहे असा ड्रॉ करून घ्यायचा आणि अर्धा इंचाने आपल्याला तो पार्ट वाढवायचा आहे. तर इथे अर्धा इंच, इथे अर्धा, इथेही असं मी पॉइंट देऊन घेतले. तर ही आहे अशी आधी ड्रॉ करून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजायला कुठे प्रॉब्लेम यायला नको. तर पहा इथे या पद्धतीने हे आपण वाढवणार आहे. हे जे पॉइंट दिलेत ते फक्त आपल्याला जोडायचे आहेत. तर आता आपण हे जे वरचा पार्ट आपण तयार केलेला आहे तो कट करून काढूया या पद्धतीने. आणि हे स्टिचिंग मार्जिन आपण घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने कट करायचं आहे. तर हा आपला वरचा पार्ट तयार झाला. आता दुसरा पार्ट जो आहे तो कसा करायचा पहा. इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आधी स्ट्रेट, आणि हे जे पार्ट आहेत आता हे पार्ट असे होते पहा, हे पार्टचा आकार असा होता. तर या रेषेवरती आपल्याला ते पार्ट असे सरळमध्ये ठेवायचे आहेत असे. तर या इथे अशा पद्धतीने हे पार्ट ठेवल्यानंतर सरळ करून ठेवायचे. पहा या इथे मी सरळमध्ये ठेवलेले आहेत आणि सरळमध्ये ठेवल्यानंतर या इथे टक्सची जी रुंदी आहे ती कमी झालेली आहे. आणि हे आहे असे आधी ड्रॉ करून घ्यायचे.
आणि या इथे हा आपला एवढा टक्स राहणार आहे. डबल कटोरीमध्ये जास्त टक्स नसतो. तर पहा अशा पद्धतीने हा पार्ट आपला तयार झाला. तर आता आपल्याला यामध्ये शिलाई मार्जिन हवं आहे इथे जोडण्यासाठी, तर ते आपण शिलाई मार्जिन घेऊया अर्धा इंच आणि हे असं वरती जोडायचं आहे. या पद्धतीने दुसरा पार्टही आपला कटोरीचा तयार झालेला आहे. तर आता आपण हे कट करून काढूया. या पद्धतीने तुम्ही कट करा, एकदम सोपं आहे आणि डबल कटोरी लगेच कट करून होते. तर हा टक्स जो आहे तो असा सेंटरला करून आपल्याला हे टक्स या पद्धतीने इथे स्टिच करायचा असतो. इथे पहा या पद्धतीने हे केल्यानंतर हा जो आपण वाढवलेला पार्ट आहे तो परत आपल्याला इथे असा जोडायचा आहे. तर या पद्धतीने आपले डबल कटोरीचं 36 साईजचं पेपर कटिंग आपण तयार केलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही या इथे पाहू शकता एकदम परफेक्ट आकार आलेले आहेत. तर मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी पहा या इथे मी 40 साईजचा हे या पद्धतीने तयार केलेलं आहे. तर डबल कटोरीच आहे आणि तुम्ही पहा या पद्धतीनेच मी कटिंग केलेलं आहे. आणि या इथे कटोरीचा तुम्ही पफ पहा आणि आकारही पहा किती छान आलेले आहेत. या इथे पहा आतमध्ये किती पफ छान तयार झालेला आहे आणि ही 40 साईज आहे. तुम्हीही या पद्धतीने कटिंग करा, एकदम परफेक्ट ब्लाऊज येतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.